ठाण्यातील गजानन महाराज मंदिरामध्ये गजानन महाराज प्रकट दिन साजरा करण्यात आला. गजानन महाराज यांचा यंदाचा एकशे सत्तेचाळीसावा प्रकट दिन आहे. त्यात तो गुरुवारी आल्यामुळे सर्व भाविकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. ठाण्यातील तीन पेट्रोल पंप परिसरामध्ये पंचेचाळीस वर्ष जुनं असं गजानन महाराजांचं मंदिर आहे. या मंदिरामध्ये दरवर्षीप्रमाणे यंदाही महाराजांचा प्रकट दिन विविध धार्मिक उपक्रम राबवीत साजरा करण्यात आला. अठरा तारखेपासून मंदिर या ठिकाणी खुले असून त्यामध्ये विविध प्रकारचे धार्मिक उपक्रम राबवले जात आहेत. दिवस रात्र हे मंदिर भाविकांसाठी खुलं ठेवण्यात आलेलं आहे. अखंड वीणावादन, चक्री पारायण, भजन, कीर्तन, नामस्मरण, अध्याय वाचन येथे केलं जात आहे. सकाळी आरती केल्यानंतर महाप्रसादाचं वाटपही करण्यात आलं. मोठ्या संख्येने भाविकांनी या उत्सवाचा आनंद घेतला. लाखोहून अधिक भाविकांनी या मंदिरामध्ये आज दर्शनाकरिता हजेरी लावली होती. मठाधिकारी विनय जोशी यांनी या उत्सवाची माहिती दिली. तर अत्यंत शिस्तबद्ध आणि धार्मिक पद्धतीने येथे हा प्रकट दिनाचा सोहळा संपन्न झाला.
धार्मिक कार्यक्रम काय करणार? धार्मिक कार्यक्रम आरती झाली, भजन झालं, प्रवचन झालं, सगळ्या गोष्टी झाल्या. आता दर्शनार्थ येते लोक, त्यांना पहा प्रसाद देतो, शिरा आणि झुणका भाकरी. या देवळाला यंदा सेहेचाळीस वर्ष झाली. माझा स्टुडिओ होता, त्या स्टुडिओला हे स्वरूप आलं. मूर्ती, पेंटिंग्स ही स्वतः मी केलेली आहेत आणि मी सहली काढायचो. चारशे एकोणनव्वद बसच्या सहली केल्या. चारशे ते घेऊन जा, मागा घेऊन जा. जय गजानन.